नमस्कार मंडळी, तर आज संडे आहे. आज निवांत काम चालते सगळ्यांचंच. तर Jaya Mane यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि कोणी अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आज संडे आहे, त्यामुळं मीही निवांत काम चालू आहे माझं. 4 दिवस मी फिरायला गेले होते, त्याच्यामुळं घरात कोण नव्हतं. आज देव वगैरे घासावं स्वच्छ. 4 दिवस झाले देवपूजा वगैरे नव्हती, म्हटलं आज करावं स्वच्छ सगळं. मी फिरायसाठी देवदर्शनासाठीच गेले होते. पहिला मोरगावचा गणपती केला, त्यानंतर जेजुरीला गेले खंडेरायाला. तिथं किती पायऱ्या आहेत ना मंडळी, मी तर दमले अक्षरशः पायऱ्या चढून चढून. मागच्या साईडनं थोड्या कमी आहेत मागच्या बाजूनं पायऱ्या, पण पुढच्या बाजूनं मला वाटतं 200च्या पुढं पायऱ्या असतील ते. खूप पायऱ्या आहेत बाबा. माझा नारळ किती छान उगवला आहे ना, द्यायचा आहे शेताकडे, पण म्हणलं आता लक्ष्म्या झाल्यावर द्यावं. आमच्या पण घरी गौरी गणपती आहेत, लक्ष्म्या झाल्यावर शेताकडे नेऊन लावा म्हणून ठेवला आहे तोपर्यंत. मग जेजुरी झाल्यानंतर मी तिथनं थेऊरच्या गणपतीला गेले, चिंतामणी गणपती. चिंतामणी गणपतीचं दर्शन घेतलं. त्यानंतर मी लोणावळ्याला गेले. लोणावळ्याला कार्ले डोंगरावरती एकविराईचं मंदिर आहे, माहीत आहे तुम्हा सर्वांनाच. आणि तिथं या देवीला या महिन्यात खूपच जास्त गर्दी असते. एकविराईचं दर्शन घेतलं. तिथं सगळी कोळी समाजाची जास्त लोकं येतात बघा एकविराईला. तिथं पण खूप असं पूर्ण डोंगरावरती आहे देवी, असंच पायऱ्या चढून जावं लागतं जेजुरीसारखं आपल्या.
आणि तिथं खूप छान वाटत होतं, पण पावसाचं वातावरण होतं, भारी वाटत होतं तिथं पण, दर्शनही चांगलं झालं. त्यानंतर मी भुशी डॅमला आले. लोणावळ्यामधील पर्यटन ठिकाण आहे भुशी डॅम, धबधबा वगैरे आहे. खूप गर्दी होती तिथंही. मी सगळे व्हिडिओ यूट्यूबला टाकणारच आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती सर्व मी जी ठिकाणं फिरले ना तिथले सगळे व्हिडिओ तिथं आहेत, तर तुम्ही जाऊन नक्की बघा मित्रांनो. त्यानंतर भुशी डॅमनंतर मी ह्याला गेले, ते बालाजी मंदिरला गेले, परत त्रिमंदिरला जाता जाता त्रिमंदिर लागलं होतं, त्याचाही व्हिडिओ आहे. त्यानंतर पुण्याचं प्रति बालाजी मंदिर. चेन्नईला ज्या लोकांना जायला जमत नाही मित्रांनो, ते लोक बालाजीला पुण्याला जाऊन दर्शन घेतात बालाजीचं. त्यानंतर मी नारायणपूरला एकमुखी दत्त तिथंही दर्शन घेतलं. असा माझा प्रवास होता तीर्थयात्रा काय नाही देवदर्शनाचा, तीर्थयात्रा काय माहीत कधी होती. तर मित्रांनो तुम्हाला सगळे व्हिडिओ मी यूट्यूबला टाकलेले आहेत आणि टाकणार आहेत आणखीन आहेत 2-3, मग तिथं जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि आवडलं तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके. आणि माझं देवघरही कसं आहे नक्की सांगा. ओके, तर बाय. आणि तुमचे काही प्रश्न असेल तर नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.